गरे खा गरे, आरोग्याला बरे. फणस खाण्याचे आहेत भरपूर फायदे. काही लोकांना फणस खायला आवडत नाही, असे लोक फणसाची भाजी देखील करून खाऊ शकतात. विशेष म्हणजे फणसाची भाजी अतिशय चविष्ट लागते. जर तुम्हाला थोडे चालल्यावर दम लागत असेल तर तुम्ही फणस खायला पाहिजे. जर दररोज फणस खाल्ले तर तुमची ही समस्या दूर होईल. दररोज फणस खाल्ल्याने तुमच्या रक्तातील साखर नियंत्रणात राहते. फणस उच्च रक्तदाब कमी करण्यास खूप उपयुक्त आहे. नियमितपणे फणस खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्यात आढळणारे पोटॅशियम हृदयाचे स्नायू मजबूत ठेवतात. फणस हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. फणस हे चवदार तर आहेतच, शिवाय आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. फणस हे भाजी आणि फळ म्हणून वापरले जाते. यात vitamin A, C, potassium, calcium, लोह, मॅग्नेशियमचे असे भरपूर गुणधर्म आहेत. फणस खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती देखील वेगाने वाढते. हाडे मजबूत करते. फणसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन के सारखे पोषक तत्वे असल्याने हाडे मजबूत होतात. त्वचेसाठी फायदेशीर. फणसामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात.
रक्तातील साखरेची
साखरेची पातळी नियंत्रित करते. फणसातील फायबर आणि इतर पोषक तत्वे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे मधुमेह होण्याची शक्यता कमी होते. फणसातील फायबर आणि कमी कॅलरीजमुळे वजन कमी करण्यास मदत होते. डोळ्यांसाठी फायदेशीर. फणसामध्ये व्हिटॅमिन ए आणि इतर पोषक तत्वे असल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते. पचन सुधारते. फणसातील फायबर पचनक्रिया सुधारते, ज्यामुळे बद्धकोष्ठता आणि इतर पचनाच्या समस्या कमी होतात. हृदयाचे आरोग्य सुधारते. फणसातील पोटॅशियम आणि इतर पोषक तत्वे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात आणि हृदयविकारांचा धोका कमी करतात. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी देखील फणसाचे सेवन फायदेशीर आहे. फणस खाल्ल्याने अँटीऑक्सिडेंट क्षमता आणि लॅक्टिक ॲसिड वाढते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. जॅकफ्रूटमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी सारखे पोषक घटक असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ओळखले जातात. थायरॉईड. फणस कॉपरचा एक चांगला स्रोत आहे, जो थायरॉईड चयापचय तयार करण्यास मदत करतो. थायरॉईडच्या विकारांवरही कॉपर फायदेशीर आहे. हायपोथायरॉइडिझमच्या रुग्णांसाठी व्हिटॅमिन सी आवश्यक आहे. त्याचवेळी फणसाची गणना व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांमध्ये केली जाते. दृष्टी वाढण्यास मदत करते. व्हिटॅमिन एने भरपूर जॅकफ्रूट डोळ्यांसाठी चांगले आहे. हे मोतीबिंदूच्या समस्येपासून आणि मॅक्युलर डिजेनेरेशनच्या समस्येपासून संरक्षण करण्यात मदत करू शकते, म्हणजे अंधुक दृष्टी. यामुळेच डोळ्यांसाठी फणस फायदेशीर मानले जाते.
फणस खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. फणसामध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीराला रोगांशी लढण्यासाठी मदत करते. अल्सरचा त्रास असलेल्या लोकांनी फणस खावे. फणसात असणाऱ्या नैसर्गिक घटकांमुळे जठरातील अल्सरच्या जखमा भरून येण्यास मदत मिळते. फणसात उष्णता आणि दह्यात थंडी असल्याने हे दोन पदार्थ एकत्र घेतल्यास पचनसंस्था बिघडू शकते. यामुळे पोटात गॅस, मळमळ, जडपणा जाणवतो आणि कधी कधी सर्दीही होते.